अ, जसं तुम्ही बघू शकता की आम्ही तुळापूरला जाऊन जिकडे क्रूर औरंगजेबाने त्यांचे अवयव कापून फेकले गेले होते, तिकडचा मी आज इकडे पाणी आणलंय लोकांच्या दर्शनासाठी. त्यानंतर जिकडे धर्मवीरगड, जिकडे महाराजांना चाळीस दिवस बांधले गेले होते आणि त्यांना त्रास दिला गेला होता, तिकडचा आम्ही तिकडची आम्ही इकडे आज माती आणली आहे लोकांच्या दर्शनासाठी. तिसरा तर तुम्ही जसं छावा चित्रपटचा बोलताय, छाता छावा चित्रपट आणलाय, लोकांना माहिती पडतं, आज युथला माहिती पडतं, चांगली गोष्ट आहे आणि त्यांचे जे डायरेक्टर प्रोड्युसरला मी आभार मानतो. पण ॲक्च्युली बोलायला गेलं तर छावा चित्रपट एक अर्धी गोष्ट आहे. पूर्ण गोष्ट बोलायला गेलं तर जेव्हा छत्रपती संभाजी महाराज धर्मवीरगडमध्ये त्यांना ठार मारला गेला नाही, त्यांना तुळापूरमध्ये आणलं गेलं. नव्वद किलोमीटर अ, आहे तुळापूर धर्मवीरगड, तिकडे आणून अ, संभाजी महाराजांना अ, तुकडे तुकडे करून त्यांचे अवयव जे आहे ते इंद्रायणी भीमा त्रिवेणी संगम आहे तिकडे टाकण्यात आले होते. आणि ते अवयव अप- अ, वधू बुद्रुकमध्ये जाऊन वधू बुद्रुकमध्ये गेले, तिकडे जाऊन तिकडचे लोकांनी ते अ, काढले, तिकडे शिवले गेले आणि तिकडे त्यांचा अखेरमध्ये अंतिम संस्कार करण्यात आला. हे पण अगर छावा पिक्चरमध्ये दाखवलं असतं तर लोकांना अजून माहिती पडली असती. पण या माध्यमातून मी सा- हे सांगू सांगू इच्छितो की आज छत अ, जे नवीन पिढी आहे त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल खूप कमी माहीत आहे. त्यांचा शौर्य काय होता, त्यांचा पराक्रम काय होता, आज लोकांना माहीत नाही. म्हणून हे कार्यक्रम करून आज त्या आम्ही लोकांना छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांचे शौर्य काय आहे, त्यांच्या स्वराज्याबद्दल प्रेम काय आहे, अं, आई जिजाऊंनी त्यांना काय स्वराज्याबद्दल त्यांच्या मनात काय प्रेम टाकले होते, हे आज मी त्यांना, आज ही नवीन पिढी आहे, आज मी शिक्षक आहे, माझ्याकडे सोळा हजार मुलं माझ्याकडे शिकली, आता सध्या माझ्याकडे नऊशे विद्यार्थी शिकत आहे. तर त्यांना हे आम्ही मार्गदर्शन करतो की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं अं, ज्ञान घ्या आणि छत्रपती संभाजी महाराजांचं ज्ञान घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकमध्ये मुघल, अकबर, अकबर महान होता की तो काय होता ते आपल्याला काय गरज नाही आहे. बाबर कुठून आला की मुघलने काय केलं आणि औरंगजेबने काय केलं, हे गरज नाही. आपले जे संभाजी महाराज आहे, छ- स- शिवाजी महाराज आहे, त्यांचा मी या आज कार्यक्रमातून अ, देवेंद्र फडणवीस जे आपले चीफ मी चेंजेस करा आणि छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजबद्दल जे ते जे पूर्ण जे कथा आहे लहानपणापासून जे त्यांचा अखेरपर्यंत आहे, ते त्यांना सांगावं. आणि जे आता पुढची पिढी आहे त्यांना हेच मी सांगू इच्छितो की तुम्ही हे आज तुम्ही नेटफ्लिक्स बघता, हे बघता, ते बघता, पण तुम्ही थोडासा आज संभाजी महाराज शिवाजी महाराजचा इतिहास इतिहास पण अभ्यास केला पाहिजे. आज अ, महाराष्ट्र दिन दिनामध्ये तिकडे एक बोर्ड लावणार आहे, तिकडे अ, हजार लोकांचं सही घेऊन की तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराजांचा किंवा शिव संभाजी महाराजांचा तुम्हाला ते समाविष्ट करून पाहिजे का नाही पाहिजे असं मी बोर्ड लावणार आहे. आणि इकडे सही घेऊन ते मी डेप्युटी चीफ मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टरकडे ते देणार आहे, त्यांना अर्ज करणार आहे आणि त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की पुढच्या जे पाठ्यपुस्तक जेव्हा तुम्ही चेंज करणार आहे ते हे जे जेवढे मरा मराठा वॉरियर्स आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, धनाजी घोरपडे, सॉरी संताजी घोरपडे, धनाजी जाधव हे सर्वांचा तुम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करा.
विनीता राणे, मी अ, लालबाग परळ विभागात राहते.
आणि एक सामाजिक चळवळ म्हणून आम्ही पागडी एकता संघ म्हणून स्थापन केलेला आहे, त्याची मी सेक्रेटरी आहे आणि सुदैवाने त्या आमच्या उपक्रमाला चांगला प्रतिसाद येतोय. पण आजच्या ह्या कार्यक्रमाचे जे औचित्य आहे, शंभूराजांची जी समाधी, त्याच्याबद्दल जे माहिती आता मुकेश सरांनी आपल्याला सांगितली आहे आणि मन खरंच हेलावून जातं आणि आपण तेवढे म्हणजे तेवढे मोठे नव्हे की त्यांच्याबद्दल आपण काही बोलू शकू. फक्त भाव भावनिक झालेली आहे मी थोडीशी या विषयावरती. आणि जसं ह्यांनी हा उपक्रम चालू केलाय त्याच्यामुळे ही जनजागृती होते. शिवाजी महाराजांचा इतिहास, शंभूराजांचा इतिहास आज घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्या भावी पिढीला त्यांचं बलिदान समजलं पाहिजे आणि त्याची जी च त्यांनी जे मराठी माणसांसाठी किंवा ज स्वराज्यासाठी सुराज्यासाठी जे केलेलं आहे ते आजच्या पिढीला किंवा आजल्या पुढच्या भावी पिढीला समजावं म्हणून जे त्यांनी केलेलं आहे त्यासाठी असे उपक्रम राबवणे गरजेचं आहे. आणि अतिशय स्तुत्य असा हा त्यांनी उपक्रम घेतलेला आहे. याची खरं आता गरज आहे आपल्या समाजाला. आणि वास्तविक मुंबई जी देशाची आर्थिक राजधानी आहे, इथून सगळ्या उलाढाली घडतात, इथे याची ज्योत पेटवून आणि ते सुद्धा दादरसारख्या भागामध्ये म्हणजे फार मोलाचं कार्य हे घडलेलं आहे. आणि अशा पद्धतीनेच लोकांमध्ये, जनमानसांमध्ये त्यांचं काम पोहोचणार आहे. आणि कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपणही याला खारीचा वाटा म्हणून जर काही हातभार लावू शकलो तर ती फार मोठी गोष्ट होणार आहे. म्हणून पगडी एकता संघ पण अशाच पद्धतीने या ना त्या मार्गाने या उपक्रमात सहभागी होण्याचा प्रयत्न करत आहे. महाराजांनी जे केलं, महाराज शिवाजी महाराजांचं कार्य संभाजी राजांनी पुढे चालवलं, तर आपली आता ही जबाबदारी बनते की आपण ते कार्य पुढे चालवलं पाहिजे. वास्तविक कार्य पुढे चालवलं म्हणजे त्यांचा जो सांस्कृतिक वारसा आहे तो जपला गेला पाहिजे, गडकिल्ल्यांचं संरक्षण झालं पाहिजे. गडकिल्ल्यांचा जी अवस्था, दुरावस्था, मी स्वतः सिंधुदुर्गातली आहे, त्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्याची जी दुरावस्था मी पाहिलेली आहे ती बघून मन हेलावतं, वाईट वाटतं की आपण इकडचे भूमिपुत्र असून आपण ते काही करू शकत नाही आहोत, because काही लोकांची अनास्था त्या बाबतीची किंवा समाजकारणामध्ये असलेली दुरावस्था, त्याच्यामुळे हे घडतंय. तर माझं म्हणणं असं आहे की त्या आपण काही नाही करू शकतो तरी त्यांचा वारसा जपला पाहिजे, जो पुढच्या पिढीला कळलं पाहिजे ते काय आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज बलिदानाचा दिवस आहे. आपल्यासोबत या ठिकाणी स्नेहल जाधव मॅडम सोबत आहे. मॅडम, या निमित्ताने आपण जनतेला काय आवाहन करणार आणि काय आपण जनतेला सांगणार?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा आज बलिदान दिवस आहे. त्या निमित्ताने आमचे जे कार्यकर्ते आहेत मुकेश सर यांनी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्राला आणि आपल्या मराठी माणसांना सर्वांना कळायला हवंय की आज जे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी, मराठी माणसांसाठी, महाराष्ट्रासाठी जो बलिदान दिलेला आहे त्याच्या त्याचं जे आहे कार्य ते सर्वांनी साजरं केलं पाहिजे. आतापर्यंत आपण जयंती वगैरे साजरा करतो, पण बलिदान दिवस हा सगळ्यांनी साजरा केला पाहिजे. नुसतं पिक्चर बघून चालणार नाहीये छावा, तर आपण आपल्या मुलांना जे आपली पिढी आहे पुढची, त्यांना कळायला हवंय की आपल्या छत्रपतींनी आपल्यासाठी काय केलं आणि त्यांना इतिहास कळला पाहिजे. त्याच्यासाठी मी खरं म्हणजे धन्यवाद आमच्या कार्यकर्त्याचे मुकेश सर यांचं मी धन्यवाद करते की आज या ठिकाणी त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आज दादरमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि आम्हाला सर्वांना या ठिकाणी त्यांनी बोलवलं. मी त्रिवार अभिवादन करते महाराजांना की आज तुमचं जे बलि बलिदान आहे त्याच्यामुळे आज आम्ही मराठी माणसं महाराष्ट्रामध्ये आज जगत आहोत. मुकेशनी आज ह्या ठिकाणी तिथे जाऊन स्वतः सर्व ह्या ठिकाणी आणलेलं आहे, म्हणजे समाधीचं संपूर्ण माती वगैरे सगळी या ठिकाणी आणलेली आहे आणि ती आम्हाला पावन माती आज या ठिकाणी आम्हाला दर्शनाला मिळत आहे आणि आज आम्ही या ठिकाणी त्याचे पाया पडलेत. दादरचे सर्व रहिवासी येऊन या ठिकाणी पाया पडत आहेत. तसंच सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे.
ह्या होत्या आपल्यासोबत रोख रोखटोक अशा स्नेहल जाधव मॅडम. अ, अशाच प्रकारे बहुतेक बहुतेक सर्व मराठी लोकांनी मा छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा द- दिवस हा अ, साजरा करावा, जेणेकरून येणारी भविष्यातली जी पिढी आहे या पिढीला याचा बोध होईल. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.